आयुष्यात उंच झेप घेण्यासाठी परिस्थिती कधीच आडकाठी होऊ शकत नाही. ठराविक लक्ष डोळ्यासमोर ठेवून प्रामाणिक मेहनत केल्यास गावखेड्यातला साधारण शिकलेला तरुणही यशस्वी उद्योजक होऊ शकतो. नाशिक रोड परिसरातील विहितगाव येथील निशांत संगीता सोमनाथ कोठुळे या वैदर्भी युवकानं ते सिद्ध करून दाखविले. पदवीधर झालेल्या या पंचवीशीतील तरुणांनी अवघ्या 4-5 वर्षात हॉटेल व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवत नोकरीच्या मागे धावून आपला उमेदीचा काळ फुकट घालविणाऱ्या वैदर्भी तरुणांसाठीही ते प्रेरणास्त्रोत ठरले आहेत. काय आहे निशांत कोठुळे यांचा संघर्षमय प्रवास, बघूयात. नाव निशांत, मात्र दृष्टी अथांग सागराचा वेध घेणारी. आई संगीता आणि पिता सोमनाथ कोठुळे या कुटुंबाचा कुलदीपक विहितगावचा भूमिपुत्र. मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबात जन्म झालेला. कष्टातून स्वतःची जडणघडण करताना आयुष्यात खूप खस्ता खाल्ल्या, मात्र आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं, परिस्थितीसमोर कोणतीही शरणागती पत्करायची नाही, हे ध्येय कायम डोळ्यासमोर ठेवलं. नाशिक रोडच्या जयराम भाई हायस्कूलमधून स्वतःला जाणलं. मराठा विद्या प्रसारकच्या ITI मधून स्वतःच्या कला कौशल्यांना कोरलं. प्रसंगिक महिंद्रा कंपनीतून खासगी क्षेत्रात नोकरीही केली. नोकरी करत असताना पदवीचे शिक्षणही पूर्ण केले. आयुष्यात पैसा सर्वस्व नसून माणसांच्या हृदयात जागा मिळवणे ही खरी दौलत मानली. नोकरी, व्यवसाय यातून समाजाचंही काहीतरी देणं लागतं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना आदर्श मानून याच छत्रपतींच्या नावानं फॅन्स ग्रुपची 2017 मध्ये मुहूर्तमेढ रोवली. या ग्रुपच्या माध्यमातून नाशिक रोड परिसरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना तब्बल 5 वर्ष सलग दर महिन्याप्रमाणे नवी झळाळी मिळवून दिली. भोसले राजवंशातील छत्रपती उदयन राजे आणि छत्रपती संभाजी राजे यांनी त्याच्या कार्याची दखल घेत तसेच नाशिक रोडच्या ऐतिहासिक शिवजन्मोत्सव सोहळ्यात निशांत भाऊंचा गौरव करण्यात आला. हे कार्य करत दिला दिलावर राज्य करणारा मित्रमंडळींचा गोतावळा जमवला. समाज विधायकतेसाठी तो अहोरात्र झटला. प्रत्येक कार्यात त्यानं धाडसानं आणि कुठलीही तमा न बाळगता पाऊल टाकले. त्यानंतर या तरुणांनी कोरोनासारख्या महामारीच्या काळात देखील गरजूंच्या हाकेला धाव घेत गोरगरिबांना 2 वेळचे अन्न देणं असो, त्याचप्रमाणे ब्लँकेट वाटप, कोरोना विरोधात बळ देणारी लस वाटप असे विविध उपक्रम राबवले. त्याचप्रमाणे विहितगाव परिसरात गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, शिवजयंती उत्सव अशा विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग घेत आपल्या परिसराला नाव लौकिक मिळवून दिला.
हे सर्व करत असताना त्याला त्याचे स्वप्न झोप येऊ देत नव्हते. स्वप्नांच्या मागे कधी आणि किती वेळ धावायचे हे निशांतकडून सर्वांनी शिकायलाच हवे. त्यानं स्वतःसह कुटुंबाच्या उन्नतीसाठी व्यवसायाची आकांक्षा उरी बाळगली. स्वतःच्या हिमतीवर हॉटेल व्यवसायात उडी घेतली. त्यातूनच SK family रेस्टॉरंटची स्थापना केली. हॉटेलची स्थापना करत असताना घरच्यांचा व नातेवाईकांचा कुठल्याही प्रकारचा पाठिंबा या तरुणाला मिळाला नाही. तरीही या तरुणानं हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून अस्सल गावरान चवीतून अल्पावधीत खवय्यांची गर्दी खेचली. यातून स्वतःसह कुटुंबाचा नावलौकिक उंचावला. कोठुळे कुटुंबाला पंचक्रोशीत मान सन्मान मिळवून दिला. या तरुणाचे उराशी बाळगलेले स्वप्न पूर्ण झालेले असून पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा या अर्थाप्रमाणे खऱ्या अर्थानं आपल्या आई वडिलांची मान समाजात उंचावणाऱ्या तरुणानं एक वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. आम्हा मित्रमंडळींचा ऊर भरून आणणाऱ्या या सच्चा दिलदार मित्राला वाढदिवसाच्या आसमंत शुभेच्छा. तसेच Uttar Maharashtra News Network कडून या स्वप्न वेड्या ध्येय वेड्या तरुणाला सलाम. निशांत, खूप मोठा हो, यशस्वी हो.